श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री गणेशाय नमः. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो अशी परमेश्वराकडे प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहिलात तर तुम्हाला संकष्ट चतुर्थी दिवशी धनलाभ नक्की होईल आणि शालेय विद्यार्थ्यांना नक्कीच त्याचा शंभर टक्के लाभ होईल. तर तुम्ही हा उपाय नक्की करा. उद्या सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रविवारचा दिवस माघी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. महिन्यातून दोन चतुर्थी येत असतात, एक कृष्ण पक्षातील संकष्ट चतुर्थी आणि एक शुक्ल पक्षातील विनायक चतुर्थी. आपण दोन्ही चतुर्थीला गणपती बाप्पाची सेवा केली तर गणपती बाप्पा खरोखर शंभर टक्के नाही तर हजार टक्के आपल्या आयुष्यातून सर्व संकट, विघ्न, चिंता सर्व काही नष्ट करतात आणि बाप्पाची भरभरून कृपा होते. त्या घरात सर्व काही शुभच गोष्टी घडायला लागतात. त्या व्यक्तीच्या जीवनात सर्व काही शुभच होतं. ज्या व्यक्तीच्या डोक्यावर गणपती बाप्पाचा वरदहस्त असतो त्या व्यक्तीवर कुठल्याही प्रकारचे संकट बाप्पा कधी येऊ देत नाही. म्हणून संकष्ट चतुर्थीला प्रत्येकाने गणपती बाप्पाची विशेष सेवा करावी. उद्या रविवारचा दिवस आहे, सर्वांना सुट्टी आहे. आपल्या बाप्पाची नक्की सेवा करा. महिला, पुरुष, विद्यार्थी या सर्वांनी गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. विद्यार्थ्यांना सुद्धा आता परीक्षेचा काळ सुरू होत आहे. रिद्धी सिद्धीचे दाता आहेत, बुद्धीचे दाता आहेत गणपती बाप्पा. आपण विशेष सेवा, अगदी थोडी सुद्धा सेवा केली तर गणपती बाप्पांना थोडीशी सेवा सुद्धा खूप प्रिय आहे. म्हणून संकष्ट चतुर्थीचा दिवस या दिवशी संधी सोडू नका. प्रत्येकाने गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. प्रत्येक जण उपवास करतोच असं नाही. ज्यांचे कायमचे संकष्ट चतुर्थीचे उपवास आहेत त्यांनी उपवास व्रत सेवा करायची आहे आणि काही उपाय सुद्धा करायचे आहेत, जेणेकरून आपण सर्व संकटातून मुक्त होऊ आणि आपल्या गणपती बाप्पाची भरभरून कृपा आपल्यावर होणार आहे. तर उद्या म्हणजे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी प्रत्येकाने लवकर उठायचं आहे. त्यात रविवार सुद्धा आहे. आंघोळ करून देवपूजा करायची आहे. तर आंघोळीविषयी सुद्धा काही नियम आहेत. तुम्हाला शारीरिक मानसिक त्रास असेल किंवा नसेल तरी प्रत्येकाने एक चार पाच दुर्वा, थोड्याशा दुर्वा म्हणजे संकष्ट चतुर्थीला दुर्वा तोडायच्या तर आपण सर्वांनी ह्या तोडू शकतो. एकादशीला गुरुवारी आपण जशी तुळशीची पाने तोडत नाही तर संकष्ट चतुर्थीला असा कुठलाच नियम नाही. आपण दुर्वा तोडायच्या का तर हो, आपण दुर्वा तोडायच्या आहेत. आपण गणपती बाप्पाला त्या वाहणार आहोत. आपण सर्वांनी दुर्वा तोडायच्या आहेत. चांगल्या हिरव्यागार कोवळ्या दुर्वा घ्यायच्या आहेत आणि गणपती बाप्पाची आपल्याला सेवा सुद्धा करायची आहे. तर तुम्ही दुर्वा तोडून आणणारच असाल तर चार पाच दुर्वा धुवून घ्यायच्या आहेत आणि आपल्या आंघोळीच्या पाण्यात प्रत्येकाने सर्व शारीरिक, मानसिक, आर्थिक जे काही त्रास असतील किंवा कुणाची नजरबाधा झालेली असेल, कोणी शत्रू विनाकारण तुम्हाला त्रास देत असेल तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी लवकर उठायचं आहे आणि अंघोळीच्या पाण्यात किमान पाच दुर्वा तरी टाकायच्या आहेत. गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे की तुमची काही इच्छा असेल, काही संकट असतील तर ते बोलून घ्यायचे आहेत आणि अंघोळीच्या पाण्यात प्रत्येकाने दुर्वा टाकायच्या आहेत. प्रत्येकाने हा उपाय वेगवेगळा करायचा आहे. एकाने तेच पाणी घेतलं आणि त्याच दुर्वामध्ये तुम्ही दुसऱ्याला पाणी दिलं असं करू नका. प्रत्येकाने प्रत्येकाचे ग्रहमान वेगवेगळे असतात, प्रत्येकावर जे संकट असतं ते सुद्धा वेगळं असतं. म्हणून दुर्वा घेताना प्रत्येकाने अंघोळीच्या पाण्यामध्ये हा उपाय करायचा आहे. दुर्वा वेगळ्या घ्यायच्या आहेत. ज्या दुर्वा असतील अंघोळीनंतर त्या तुमच्या अंगावर पडल्या किंवा बाथरूममध्ये बाजूला काढून घ्यायच्या आणि एखाद्या झाडाखाली ठेवून दिल्या किंवा जनावरांना चारल्या तरी चालतील. प्रत्येकाने अंघोळीच्या पाण्याचा हा उपाय नक्की करायचा आहे. कितीही त्रास असला तरी तुम्ही शारीरिक मानसिक त्रास दूर नक्की होईल. गणपती बाप्पांची कृपा आपल्यावर असेलच. त्याचबरोबर सूर्यनारायणाला साध्या पाण्याने जरी अर्घ्य दिले तरीही चालेल, पण सूर्यनारायणाला अर्घ्य जरूर द्या. आणि लगेच आपल्याला वळायचं आहे गणपती बाप्पांकडे सेवा करण्यासाठी. प्रथम पूज्य आपल्या गणपती बाप्पाला घ्यायचं. छान गणपती बाप्पाला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. पंचामृत नसेल तर साध्या दुधाने जरी अभिषेक घातला तरी चालतो. ताजं दूध घ्यायचं आहे. गाईचं दूध असेल तर अतिउत्तम. गाईच्या कच्च्या दुधाने गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. अथर्व शीर्ष जर तुमचं पाठ असेल तर अथर्व शीर्ष बोलत बोलत पठण करत गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. तसेच गौरीपुत्र, पार्वतीपुत्र, नाहीतर ओम गम गणपतेय नमः, तुम्हाला जे आवडत असेल. गणपती बाप्पाला सर्व सेवा खूप प्रिय आहेत, म्हणून गणपती बाप्पाच्या मूर्तीला छान अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने अंघोळ घालायचे आहे आणि ते तीर्थ आपल्या मुलांना द्यायचे आहे. या दिवशी मांसाहार टाळायचा आहे. कृपया करून मांसाहार, मद्यपान अशा गोष्टी आपल्या घरात होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. जितकी शांतता राहील तेवढी शांतता ठेवून आणि मन प्रसन्न ठेवून आपल्याला गणपती बाप्पाचं व्रत करत आहोत. उपवास नाही जमत तरी चालेल, पण बाप्पाची सेवा खूप प्रिय आहे, तर आपल्याला गणपती बाप्पाची शांततेत, अगदी शांततेत सेवा करायची आहे. गणपती बाप्पाला छान असा अभिषेक घालून घ्यायचा. ते तीर्थ मुलांना जरूर प्यायला द्यायचे आहे, त्यामुळे बुद्धी वाढते मुलांची आणि आपण सुद्धा पिलं तरी काही हरकत नाही. बाकीचे पाणी तुम्ही झाडाला घालून दिलं तरी चालेल. लक्षात घ्या, हे पाणी तुळशीला घालायचं नाही.
बाप्पाला अभिषेक घालून झाल्यानंतर आपल्या देवघरात ते सुद्धा छान स्वच्छ करून टाकायचं आहे आणि गणपती बाप्पांना तांदळाच्या राशीवर बाप्पाची स्थापना करायची आहे. दुसऱ्या दिवशी त्या तांदळाची तुम्ही खीर बनवत असाल तर खीर बनवून द्यायची आहे, नाहीतर तांदळाच्या डब्यामध्ये ते तांदूळ टाकायचे किंवा पक्ष्यांना घातले तरी चालतील. तांदळाच्या राशीवर बाप्पाला स्थापन करायचं आहे किंवा छान दुर्वाची आरास घालायची आहे. त्या राशीवर जरी बाप्पांना बसवलं तरी चालेल, गणपती बाप्पाला स्थापन केलं तरीही चालेल. दुसऱ्या दिवशी बाप्पाला आपण पुन्हा अभिषेक तर घालून मग थोड्याशा दुर्वा तुम्ही आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायच्या आहेत. दुर्वा जरी वाळलेल्या असतील तरी तुमचं घर धनधान्याने नक्कीच भरेल. तुमचं कपाट तिजोरी कधीच खाली राहणार नाही. म्हणून थोड्याशा बाप्पाला वाहून थोड्याशा उरल्यानंतर त्याच बाप्पाला ठेवलेल्या दुर्वा तिजोरीत नक्की ठेवायच्या आहेत. तर त्याबरोबर बाप्पाला टिळा लावायचा आहे. हळद कुंकू ओलं करून घ्यायचं किंवा अष्टगंध असेल तर अष्टगंध लावायचा आहे. कोरडं हळदी कुंकू गणपती बाप्पाला कधीच अर्पण करू नये किंवा लावू नये, ते ओलं करूनच घ्यायचं आहे. आणि मग गणपती बाप्पाला तिलक करायचं आहे. नंतर आपल्याला गणपती बाप्पाला एकवीस दुर्वांची जुडी, लाल जास्वंद, एखादं जास्वंदाचं फूल तुम्हाला नक्की मिळेल, ते जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे. एकवीस दुर्वांची जुडी स्वतःच्या हाताने बनवायची किंवा विद्यार्थ्यांच्या हाताने बनवली तरी अतिउत्तम. मुलांना सुद्धा दुर्वाची जोडी आपल्या हाताने बनवायला सांगायची आहे. गणपती बाप्पासाठी तोडके मोडके का होईना सेवा आपल्या लेकरा बाळांकडून, महिलांकडून, पुरुषांकडून करून घ्यायची आहे. या दिवशी बाप्पाला दुर्वाची जुडी अर्पण करायची आहे. दुर्वाची जुडी धुवून घ्यायची आहे आणि ज्यांचे लग्न झाले आहे त्यांनी दुर्वाच्या जुडीला आधी गणपती बाप्पाला हळदी कुंकू लावून गणपती बाप्पांच्या पायावर ती अर्पण करायची आहे. ती दुर्वाची जुडी उजव्या हातात घ्यायची आणि गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे. माघी संकष्ट चतुर्थी दिवशी गणपती बाप्पाचा विशेष दिवस मानला जातो. या दिवशी विद्यार्थ्यांसाठी या दिवशी काही विशिष्ट उपाय केल्यास एकाग्रता, स्मरणशक्ती आणि अभ्यासात यश मिळू शकते. सकाळी गणपतीला एकवीस किंवा एक्कावन्न दुर्वा वाहायच्या आहेत. दुर्वा अर्पण केल्याने बुद्धी आणि स्मरणशक्ती सुधारते. दुसरं म्हणजे ओम गम गणपतेय नमः हा जप एकशे आठ वेळा हा जप म्हटल्याने अभ्यासात एकाग्रता वाढते. आणि गणपतीला मोदक किंवा गूळ आणि गव्हाच्या पुरणपोळीचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. संकष्ट चतुर्थी दिवशी संकष्टनाशन गणेश स्तोत्र वाचल्याने अडचणी दूर होतात. चंद्रदर्शन आणि अर्घ्य सुद्धा घ्यायचे आहे. रात्री चंद्रदर्शन करून दूध, पाणी किंवा गूळ घालून अर्घ्य घ्यायचे, यामुळे मानसिक स्थैर्य मिळते. मुलांनी तांदूळ आणि पांढऱ्या वस्त्राचे दान करायचे आहे. हे बुद्धिवृद्धीस उपयुक्त मानले जाते. स्वतःच्या अभ्यास खोलीमध्ये गणेश मूर्ती ठेवायची आहे. अभ्यास करताना गणपतीची प्रतिमा ठेवल्यास एकाग्रता वाढते. हा विशेष मंत्र सुद्धा म्हणायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हा मंत्र अकरा किंवा एकवीस वेळा जपल्याने सर्व विघ्ने दूर होतात आणि अभ्यासात मन लागते. हे उपाय नियमित केल्यास विद्यार्थ्यांना अभ्यासात आणि परीक्षेत चांगले यश मिळू शकते. संकष्ट चतुर्थी दिवशी गणपतीची उपासना केल्याने घरात धनलाभ, समृद्धी आणि सौख्य येते. धनप्राप्तीसाठी सुद्धा काही विशेष उपाय केले तर आर्थिक स्थिती सुधारू शकते. धनलाभासाठी संकष्ट चतुर्थी दिवशी काही उपाय आहेत. श्री गणेशाला दुर्वा, मोदक व तांदळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. गणपतीला आवडणाऱ्या एकवीस दुर्वा व्हायच्या आहेत. मोदक किंवा गूळ गव्हाच्या पुरणपोळीचा नैवेद्य द्यायचा आहे. तांदूळ अर्पण केल्याने घरात लक्ष्मीचा वास होतो. गणपतीच्या समोर दीप प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा दिवा लावून ओम गम गणपतेय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपायचा आहे. दिवा लावताना गूळ आणि तिळाची आहुती द्यायची आहे. श्री गणपतीला सिंदूर आणि लाल फूल अर्पण करायचे आहे. गणपतीला सिंदूर अर्पण केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात. लाल जास्वंद किंवा गुलाबाचे फूल अर्पण केल्याने धनवृद्धी होते. शक्यतो तुम्ही जास्वंदीचेच फूल घ्यायचे आहे. संकष्ट गणेश स्तोत्र वाचावे. धनलाभासाठी संकष्ट नाशक गणेश स्तोत्र पठण करावे. गजाननम भूत गणादिसेवितम हा मंत्र एकवीस वेळा जपल्याने घरात धनप्राप्ती होते. चंद्रदर्शन करून गूळ व तिळाचा नैवेद्य अर्पण करावा. संध्याकाळी चंद्राला अर्घ्य द्यावे. गूळ आणि तीळ अर्पण केल्याने आर्थिक स्थिती सुधारते. लक्ष्मी आणि गणपती यांची संयुक्त पूजा करावी. गणपती आणि महालक्ष्मीला केशर मिश्रित दुधाचा अभिषेक करावा. तांदूळ, तिळाचे लाडू व गूळ अर्पण करावे. काही दानधर्म करायचे आहेत. गरजू व्यक्तींना गव्हाचे पीठ, तिळाचे लाडू किंवा पांढऱ्या वस्त्रांचे दान करायचे आहे. दान केल्याने घरात पैशाचा साठा वाढतो. विशेष मंत्र धनप्राप्तीसाठी ओम वक्रतुंडाय हुं हा मंत्र एकशे आठ वेळा जपल्यास धनलाभाचे मार्ग खुलतात. हे उपाय श्रद्धेने केल्यास घरात धनलाभ आणि आर्थिक समृद्धी येते. तुमची इच्छा असेल, कितीही कठीण इच्छा असू द्या, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा आपले संकट निवारण नक्की करतील. तुम्हा सर्व गणेश भाविकांना माघी संकष्ट चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.